घोषणाबाजी केल्यावर आणि पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतल्याने पक्ष वाढत नसतो. त्यासाठी शिवसैनिकांनी जनतेत जाऊन त्यांची कामे करावीत. जोपर्यंत अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा झेंडा फडकत नाही, तोपर्यंत शिवसैनिकांनी शांत बसू नये, असं आवाहन शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी अक्कलकुवा तालुक्यातील देवगोई येथे केलं. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या देवगोई डाब येथे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाचा मेळावा आणि शिवदूतांचं संमेलन रविवारी घेण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश हिरे यांनी. यावेळी जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, जिल्हा प्रमुख किरणसिंग वसावे यांनी मनोगत व्यक्त करत पक्षाची भूमिका मांडली. कार्यक्रमात जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, महिला आघाडी जिल्हा प्रमुख विजया वळवी, युवासेना प्रमुख योगेश पाटील, पंचायत समिती उपसभापती भाईदास अत्रे, अक्कलकुवा तालुका प्रमुख रायसिंग वळवी, पंचायत समिती माजी उपसभापती भाऊ राणा, पुरुषोत्तम पावरा, दिलीप पावरा यांच्यासह दुर्गम भागातील विविध गावातील सरपंच, उपसरपंच व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरालाल मराठे, नंदुरबार.